नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा. तर मी सगळ्यात पहिले आपलं सगळ्यांचं आपल्या Naad sanskruticha या हक्काचं आपलं चॅनल, त्याच्यावर मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आपल्या चॅनलचं नाव आहे Naad sanskruticha, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आणि आपण त्याच्यावर संस्कृत आणि संस्कृती ह्याच दोन गोष्टींचा विचार आपण आपल्या चॅनलवर करत आहोत. ज्याही वेळेस आपण भेटतो लाईव्हच्या मार्फत, व्हिडिओच्या मार्फत, तर आपण ते संस्कृत आणि संस्कृती ह्या दोनच विषयांवर आपलं चर्चा असते, आपण बोलत असतो. म्हणूनच आपण आपल्या चॅनलचं नाव Naad sanskruticha असं ठेवलं आहे. तर सगळ्यांचं स्वागत आपल्या हक्काचं चॅनल Naad sanskruticha. आपण आपल्या चॅनलवर भगवद्गीता शिकता शिकता रामरक्षा शिकत आहोत. त्याच्या अगोदर आपण नंदकुमाराष्टक, पांडुरंगाष्टक, अन्नपूर्णा स्तोत्र हे पण आपण शिकलो. आणि आता आपण रामरक्षा सुरू केलेली आहे. आणि रामरक्षा आज आपण तेरावा श्लोक, तेरा आणि चौदा हे दोन श्लोक आपण घेणार आहोत. तर घेऊया आपण रामरक्षाचा तेरावा श्लोक. कृपया व्हिडिओ जरी मोठा झाला तरी पूर्ण बघा, त्याशिवाय समजणार नाही. व्हिडिओ स्किप स्किप जर केला तर कुठंच काही समजणार नाही, त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा ही नम्र विनंती. घेऊया आपण रामरक्षा तेरावा श्लोक. जगज्जैत्रेक मंत्रेण, जगज्जैत्रेक मंत्रेण, जगज्जैत्रेक मंत्रेण, जगज्जैत्रेक मंत्रेण, जगज्जैत्रेक मंत्रेण. रामनामना अभिरक्षितम, रामनामना भिरक्षितम, रामनामना भिरक्षितम. जगज्जैत्रेक मंत्रेण रामनामना भिरक्षितम, रामनामना विरक्षितम, रामनामना विरक्षितम. जगज्जैत्रेक मंत्रेण रामनामना विरक्षितम, जगज्जैत्रेक मंत्रेण रामनामना विरक्षितम.
जगज्जैत्रेक मंत्रेण रामनाम्ना विरक्षितम. यः कंठे यः कंठे धारयेत्तस्य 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 करस्था सर्व सिद्धयः करस्थः सर्व सिद्धयः करस्थः सर्व सिद्धयः. यः कंठे धारयेत्तस्य करस्थः सर्वसिद्धयः यः कंठे धारयेत्तस्य करस्थः सर्वसिद्धयः. जगज्जैत्रेक मंत्रेण रामनाम्ना विरक्षितं यः कंठे धारयेत्तस्य करस्थः सर्व सिद्धयः. खालचा श्लोक घेऊ आपण चौदावा. वज्रपंजर वज्रपंजर नामेदम वज्रपंजर नामेदम वज्रपंजर नामेदम यो रामकवचं स्मरेत यो रामकवचं स्मरेत. वज्रपंजर नामेदम यो रामकवचं स्मरेत. वज्रपंजर नामेदम यो रामकवचं स्मरेत. वज्रपंजर नामेदम यो रामकवचं स्मरेत. अव्याहताज्ञ अव्याहताज्ञः सर्वत्र अव्याहताज्ञः सर्वत्र लभते जयमंगलम. अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमंगलम. अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमंगलम. वज्रपंजरनामेदं यो रामकवचं स्मरेत अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमंगलम. आपण आता मागचे तीन आणि हे दोन असे पाच घेऊ. मागचे तीन म्हणजे बारा, अकरा, दहा. दहापासून सुरुवात करू आपण. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् स चिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्. पातालभूतलव्योम चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः. रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति. जगज्जैत्रेकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत्तस्य करस्था सर्वसिद्धयः. वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याहताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्, लभते जयमङ्गलम्. बघा, आज आपण इथपर्यंत रामरक्षा घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, शेअर करा आणि कमेंट करा. प्लीज कमेंट करत राहा. कमेंट केल्याशिवाय मला काही समजत नाही पुढचं, त्याच्यामुळं कमेंट पण करत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.